TASTE WITH RAGINIमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया टोमॅटोचं सार. त्यासाठी लागणारं साहित्य, हा अर्धा नारळ घेतला आहे, ओला नारळ आहे, सुका नाही घ्यायचा. आणि कांदा घेतला आहे, अर्धा कांदा हा मिक्सरला लावायचा, अर्धा कांदा मी फोडणीला ठेवून दिला आहे. 7-8 लसणीच्या पाकळ्या, हळद, एक टोमॅटो, धणे थोडेसे, 2 इंच आल्याचा तुकडा, हे सगळं मिक्सरला लावायचं. आणि ही लाल तिखट मसाला आहे हा, जास्त पण तिखट नाही. आता फोडणीला लागणारं साहित्य, टोमॅटो हा अगदी बारीक चिरून घेतला आहे, कारण हा आपण फोडणीला देणार. 7-8 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, थोडंसं मोहरी घेतली आहे, कढीपत्त्याची पानं आणि हा अर्धा कांदा फोडणीला ठेवला आहे. आता आपण मिक्सर लावून घेऊया. पहिल्यांदा खोबरं टाकूया, त्याच्यात नंतर धणे टाकूया, कारण धणे पटकन वाटत नाही ना. हे पहिलं थोडं थोडं लावून घेऊया, भांडं छोटं आहे ना. मसाला पण टाकूया लगेच आपण त्याच्यात. टोमॅटोच्या साराला मसाला नाही फोडणीला घालत, तो मिक्सरला लावतात. तर मिक्सर लावून घेऊया, हे सगळं बारीक करून घेऊया. हे मी मिक्सरला लावून घेतलं वाटण. आता आपण फोडणी घालूया कढीला. गॅस पेटूया, तेल ओतूया, साधारण 2 टेबलस्पून तेल ओतते मी. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल गरम झालंय, मोहरी टाकूया. मोहरी तडतडली तर आलं लसूण टाकूया, कढीपत्ता टाकूया, कांदा पण टाकूया लगेच आपण. कांदा चांगला गुलाबी रंगावर आपण परतून घेऊया. गॅस जरा मीडियम करते. कांदा आपला भाजलेला आहे. आता आपण ना बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकूया. व्यवस्थित ढवळून घेऊया.
टोमॅटो व्यवस्थित जरा हा शिजू दे. टोमॅटो आपण व्यवस्थित भाजून घेतला, 2-3 मिनटं टोमॅटो भाजला मी, बघा छान भाजला. आता आपण जे वाटण वाटून घेतलेलं ना मिक्सरला ते टाकूया. रोज रोज आपणाला कडधान्याची आमटी वगैरे कंटाळा येतो ना जेवायला, मग हे ऑप्शन बरं आहे. कधीतरी आपलं टोमॅटोचं सार किंवा श्रावणामध्ये आपण मच्छी वगैरे खात नाही ना, मग हे टोमॅटोचं सार थोडंसं मच्छीच्या कढीचं फिलिंग देतं आणि छान वाटतं जेवायला कढीबरोबर. त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं पाणी ओतूया, थोडंसं परतून घेते हे. हे 1 ग्लास मी पाणी घेतलं आहे. मिक्सरचं भांडं धुवायचं होतं ना, मिक्सरचं भांडं धुवून टाकते थोडंसं, पातेली पण थोडी धुवून. हे आपणाला तुम्हाला किती जाड पातळ हवी कढी तसं पाणी ओतायचं. छान दिसते बघा मस्त. 4-5 माणसं आरामात जेवू शकणार एवढ्या आमटीसोबत. त्यामुळे मीठ टाकूया. हा पाऊण चमचा मी मीठ घेतलं आहे, छोटा आहे चमचा, थोडंसं अजून लागेल. व्यवस्थित ढवळून घेऊया. आता उकळू दे. मीठ घातल्यावर व्यवस्थित ढवळून घ्यायची आणि उकळायला ठेवायची उकळेपर्यंत. ह्याच्यावर झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवलं ना आता तर ती उतू जाणार, म्हणून झाकण ठेवायच्या आधीच उकळून घ्यायची. हे बघ छान किती दिसतंय पण किती मस्त. कढी आपली उकळली, लगेच गॅस बंद नाही करायचा. उकळली कढी ना मग अशीच गॅसवर थोडा स्लो गॅस करून आपण 5 मिनटं ठेवूया, व्यवस्थित ती शिजू दे, खोबरं वगैरे चांगलं मुरू दे त्याच्यामध्ये. कढी आपली तयार झाली. टोमॅटोचं सार छानपैकी मस्तपैकी तयार झालं आहे. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया, थोडीशी टाकायची कारण आपण धणे टाकलेत ना. ही बघा आपली कढी सुंदर तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आठवणीने सबस्क्राईब करा.